23 साल का हो गया है, 23 साल का.
हाँ तो
मला घे. और इधर बर्थडे किसी और का सेलिब्रेट हो गया है. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आधी सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या मित्रांकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हैप्पी महाशिवरात्रि.
हां, सर्वांना हॅपी महाशिवरात्री. तर आज आम्ही चाललोय महाशिवरात्री निमित्त आपल्या शंकराच्या मंदिरामध्ये, जे की ईस्टमध्ये आहे. तर मग बघूया आता सगळेजण जातोय निघतोय, कौशलचा वेट करतोय, कौशलच्याच घरी आलोय आपण. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघू आणि पुढे मंदिरात जाऊ. तर माझ्यासोबत तुम्हाला पण नेतो, या आणि माझ्यासोबत तुम्ही पण महादेवाचे दर्शन घ्या. बोला हर हर
महादेव.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल दोस्तो, जय श्री महाकाल. तर आता आलोय ईस्टमध्ये, जातो आता शंकर मंदिराच्या इथून. हा असा माझ्या मागून बघतोय रस्ता आहे, हा बघा समोर दिसतोय रस्ता आहे. तर चाललोय सर्व. कौशल कौशल किधर गया?
दोस्त के पास गया मिलने.
अच्छा, दोस्त के पास गया. तर येतात हळूहळू सर्व मागून. तर आम्ही पण जातोय, निघालोय. मित्र वाटेत भेटला त्यासाठी थांबलेलो. आणि आज काय स्पेशल आहे तर आपल्या आनंद भावाचा आज बर्थडे आहे. तर माझ्याजवळ सगळ्यांनी विश करा.
हाँ,
आणि आपले सबस्क्रायबर जाऊन आली मंदिरात, मंदिरात गेली होती, इथे मंदिरात गेली होती. ओके ओके, कुठे फिरतेस मग?
आता घरी चालली मामाकडे.
ठीक आहे, चालेल, चल बाय बाय. फक्त आपले सबस्क्रायबर्स भेटले होते इथे.
म्हणून
तर आज आपल्या भावाचा बर्थडे आहे जे मिस झालेला आहे. तो भाई कितने साल का हो गया?
मैं अभी 22 कंप्लीट हुआ मेरा, 23 चालू हुआ.
23 साल का हो गया है, 23 साल का.
हाँ तो
कितने साल में जी वैगन लेनी है?
जी वैगन 2 साल.
2 साल. बाप रे बाप. काय नाही, जोक पार्ट. आम्ही बघू, असंच चालू असतो आमचं काय ना काहीतरी. तर आज आपल्या भावाला 23 वर्ष झाली आहेत, आज भावाचा बर्थडे आहे. ते पुढे दाखवतो तुम्हाला, ते पण आपण सेलिब्रेशन वगैरे सगळं करणार आहे. तर चला तर मग जाऊया. कौशल आलाय फायनली. कौशल हाय कर.
हाय गाईस, दिवसानंतर नवीन ब्लॉग मध्ये.
हां, तर मग नवीन ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर गावी जाऊन आला आज सकाळ सकाळीच तो. तर चला मग जाऊया पुढे.
आता समज हे मागचं टी शर्ट पाहिजे की
तर आताच येऊन पोचलोय. बघता तुम्ही माझ्या पूर्ण मागे असे सगळे इथे सजावट वगैरे केली आहे बघा, सगळे जाते. तर पोचू आता लगेच 2 मिनिटामध्ये आणि जातो आता, घेऊ महादेवाचे दर्शन. आणि सोबत आज स्पेशल बात म्हणजे आपल्या भावाचा आज बर्थडे आहे. तर माझ्याकडून सर्वांनी तुम्ही पण त्याला हॅपी बर्थडे करा. Happy birthday Anand.
Thank you, thank you Vighnesh, thank you, thank you guys.
इनको भी thank you बोल. <laughs> तर सर्वजण आता बघताय, आता आम्ही आलो तर आहे. आज भावाचा बर्थडे आहे, ते पण आपण सेलिब्रेट करणार आहोत थोडा. ते इथे जरा दर्शन वगैरे घेऊन मग जाऊ त्याच्या घरी, आपण सेलिब्रेशन वगैरे करू त्याचा बर्थडे वगैरे, आणि मग सगळेजण ही करू. तर चला तुम्ही पण या माझ्यासोबत आणि दर्शन घ्या.
बघताय हा असा परिसर आहे मंदिराचा. गर्दी बघताय, गर्दी झालेली आहे. आता आलेलो आहेत आम्ही पण, जाऊया. आए आए सब लोग ब्लॉग में आए. तर आलोय आता, गर्दी बघताय, गर्दी झालेली आहे खूप इथे. थोड्याच वेळात निघतोय आणि जाऊया आपण डायरेक्ट दर्शन घ्यायला.
नहीं, बाबू बोल रहा है भाई,
आता रांगेत उभे राहिलेत आपले सर्व मित्र. बघताय लाईन केवढी मोठी आहे बघा. तिथून असे सर्व चार चार लाईन करत आता इथून ही शेवटची लाईन मध्ये तर आम्ही आलोय आणि या शेवटच्या लाईन मधून आता आम्ही डायरेक्ट जाऊ मंदिरामध्ये. तर बघूया अजून किती वेळ लागतोय. झाले 10 मिनिटच झाले अजून आतापर्यंत, 10 मिनिटं उभं राहिलोय. आताच पोहोचलोय मंदिरामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यात जायला बघताय, हा सर्व गाभारा परिसर आहे मंदिराचा. ते आपले नंदी महाराज आतमध्ये इथे प्रसाद बघताय मित्रांनो. या ठिकाणी शेंगदाणा आणि खजुराचा हा प्रसाद आहे. प्रसाद घेतला का? तर हे बघताय, हे संपूर्ण आपल्या भांडूप गावामधील श्री शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि ते दरवर्षी महाशिवरात्रीला अशी एक छोटीशी जत्रा नाही बोलू शकत एक, पण दरवर्षी हा सोहळा असतो महाशिवरात्रीचा इकडे छोटा. तर आम्ही दरवर्षी येतो इथे आम्ही सर्व मित्र. फक्त आता झालंय, प्रसाद वगैरे घेतलाय. आता थोड्याच वेळात आता इथून निघू आणि जाऊ आपण घरी. घरी नाही तर आज आपल्या ह्या भावाचा बर्थडे म्हणून आता जाणार तिथे बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर जाऊया. खूप भारी प्रसन्न वातावरण होतं इथे, खूप असं एनर्जेटिक वाटलं. आता थोड्याच वेळात निघतोय आणि जाऊ डायरेक्ट आपल्या भावाच्या घरी.
बघता येते सर्व जो की आपला मालवणी खाजा बिजा असतो ते सर्व हे जे दुकानं स्टॉल इथे लागलेले आहेत. जसं छोटं असं एक यात्रेचं स्वरूप असतं या पूजेला दरवर्षी. चला तर मग छान दर्शन झालं. जेवढं दाखवायला जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आतमध्ये. I hope video आली असेल चांगली. मी पण अजून चेक नाही केल्या, बट तुम्हाला देखील दर्शन झालेच असतील. तर खूप भारी वाटलं. आता आता जाऊ आपण पुढे आपल्या भावाच्या घरी आणि जरा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करू. सर्व मित्र एकत्र येतील, भेटतील आणि खूप भारी वाटलं. तो आनंद कैसा लगा आज बर्थडे के दिन ही तेरा स्पेशल आज mahashivratri भी था.
हाँ, मेरे को लग रहा है ये हिंट है, मैं कुछ खोल सकता हूँ. लाइक ये साल मेरा अच्छा जाने वाला है ज़्यादा मेरे को लग रहा है.
ओ
जनवरी तो बेस्ट गया मेरा, फेब भी बेस्ट गया.
हाँ, हम भी ऐसा भगवान से आशा करते तेरे ये साल ही नहीं, आने वाले सभी साल अच्छे जाए, क्योंकि भाई अपना तू जिगरी यार है, इसके लिए दोस्त आगे बढ़ेगा तो आप मैं भी आगे बढ़ जाऊंगा.
अच्छा, thank you thank you thank you thank you. Of course of course.
<laughs> तो ठीक है, बहुत अच्छा लगा. अभी देखते हैं, भाई का तो बहुत लक है कि बर्थडे के दिन ही mahashivratri आए. तो चलो अभी हम सब लोग ने दर्शन लिया है, मेरे साथ आपने भी दर्शन लिया ही होगा. और मेन बात, अभी तक अगर सबस्क्राईब चॅनल को नहीं किया, मैं ब्लॉग की स्टार्टिंग से नहीं बोल पा रहा हूँ, तो वही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर आधी जाऊन चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आता आपण भावाच्या बर्थडेसाठी केक घ्यायला आलोय केक शॉपमध्ये. घेतला आता इथून केक मेरक शॉपमध्ये ईस्टमध्ये. आणि आता तिथे होते पॅकिंग. हां, बघताय केक रेडी आहे. थोड्याच वेळात जाऊ भावाच्या बर्थडेला आपण डायरेक्ट आणि बर्थडे सेलिब्रेट करू. तर मित्रांनो आता आलेलो आहे आपण आनंदच्या घरी. बघताय सर्वजण बसलेत इथे, आनंदची मम्मी वगैरे. तर आता आलोय आणि ते केक पण रेडी आहे. बघताय आज दोन्ही मँगो मँगोच झालेत वाटतं फ्लेवर आपले. हा अजून एक मित्राने आणला होता आणि आपण हा केक आणलेला आहे. ही बघा फोटो लगेच काढायला साची इथे आहे. तो तनिष कैसा लग रहा है भाई का बर्थडे?
बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लग रहा है, केक खाने मिलेगा. हाँ तो उसका इंतजार कर रहा है लगता है. हाँ. तर सर्व इथे स्नॅप पिप. आणि आमची सर्वात छोटी आनंदची छोटी बहीण श्रद्धा, हाय कर. श्रद्धा हाय कर, हाय.
बाबू इधर देख.
ती शर्मा गई हो, शर्मा गई, लाजली ती. आणि चला बर्थडे सेलिब्रेट करू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anand, happy birthday to you. और फिर फायनली बर्थडे
ब्लॉगर को दूसरा.
ना मला घे. Happy birthday.
ए आनंद, एक अच्छा फोटो निकाला थंबनेल के लिए. बघताय, भावाचा आपला उपवास होता आणि भावाने केक खाल्लेला आहे, उपवास तोडलेला आहे. बघा, दाखव, आकर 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 आकर. झालेला आहे, याचा उपवास तुटलेला आहे आता. आज सबका इधर उपवास है, इसके लिए कोई केक नहीं खा रहा है. सबका उपवास है, सबका उपवास है. और इधर बर्थडे किसी और का सेलिब्रेट हो गया है. तर आता आम्ही निघालोय पार्टीसाठी, जातोय. आमचा अचानक इन्स्टंट ठरला की भाई बर्थडे आहे, चलो फिर पार्टी भी लेनी है. तर मग पार्टीसाठी जातोय आम्ही. बघूया आता काय खातोय. आज तर महाशिवरात्री आहे, मे बी व्हेजच खाऊ. कुणाला नॉनव्हेज खायचं असेल तर काय माहीत नाही कोण खाईल की नाही, बट आम्ही तर व्हेजच खाऊ आणि मस्तपैकी बर्थडेची पार्टी पण एन्जॉय करू. आजचा दिवस खूप भारी गेला आहे, सगळ्या मित्रांसोबत भेटलो वगैरे सगळे. परत आता पुढे तुम्हाला हॉटेलमध्ये दाखवतो, सर्वजण आपले मित्र येतील, भेटतील. तोपर्यंत चला, सर्व गाड्यांनी पुढे गेलेत, मी पण जातोय. या मग या सोबत. खूप दिवस असं वाटतंय की एक असं ट्रॅव्हलिंगचा पण एक असा व्लॉग करावा, मोटो व्लॉग जो बोलतात, मोटो व्लॉग जो करावा.
बट
बघूया आता कधी योग मिळतोय. होप सो लवकरच येईल आणि आपण मोटो व्लॉग देखील शूट करू.
या संडेचा आमचा विचार आहे करायचा, बट आम्ही आता बघू, प्रयत्न करू, जसा टाइम मिळेल मुलांना तसं आम्ही करू.
हा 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 जाऊ जाऊ जाऊ, नक्कीच जाऊ. हा रस्ता मे बी थोडासा खाली आहे, त्यामुळे मी थोडं शूट वगैरे करतो. बट ठीक आहे, पण तुम्ही असं करू नका. माझ्याकडे ॲक्च्युली गोप्रो नाही, आपण आयफोनमध्ये शूट करतो, त्यामुळे मी थोडं हे करतोय. जर गोप्रो असता तर नक्कीच आपण हेल्मेटला वगैरे लावून शूट करू. ठीक आहे, घेऊ लवकरच तो पण गोप्रो पण नक्की घेऊ आपण. आणि आता चला, सध्या जातोय आता आपण हॉटेलमध्ये जेवायला, तर या तुम्ही पण माझ्यासोबत जेवायला. हॅलो, हळूहळू आपली पब्लिक सगळी येते, बघताय, बसलोय मस्तपैकी. आता इथे तोडायची बातचीत होणार आहे, फुल Veg veg.
फुल व्हेज तोडायची बात.
<laughs> तर मग आता बघू, थोड्या वेळात आम्ही ऑर्डर करू काय काय ते, आणि तुम्ही माझ्यासोबत तुम्ही पण नक्की जेवायला यायचंय. तर बघूया आता आम्ही काय काय ऑर्डर करतो, तोपर्यंत वेट करा. बघताय, आले सर्व. हे पनीर क्रिस्पी आम्ही स्टार्टर आधी मागवली आहे,
सगळे तेच मागवलं.
सर्व खाताय.
<laughs> सगळ्यांनी तेच मागवलंय.
सर्वांनीच पनीर क्रिस्पी मागवले. काय रे दोघं जण? हा,
स्पेशल आहे ते.
कौशल भैया दो फालुदा लगा दो.
बोल ना काय देऊ, बोल ना काय देऊ.
तर हा फालुदाला कुठेतरी गायब झाला, तर हा कौशल आमचा फालुदा विकतोय, काय माहिती काय करतोय. भाई आला ना तो मारेल तुला पहिला येऊन.
कौशल हटे, मजाक पसंद नहीं है भाई. नहीं, एक लिमिट रहता है.
हाँ भाई क्या दूं,
कौशल है हद में रहे.
आइसक्रीम आइसक्रीम
हे नको रे कौशल, तो येईल
इसमें रबड़ी दूं, रबड़ी रबड़ी बना के.
याला काही समजत नाही का? काहीतरी सांग याला.
का?
ए मत रे.
मोठी वा, मोठी वा रे. ये 10 दिन 10 दिन.
आता आलोय फालुदा खायला,
इसको बाइक
देखो
फालुदा खायला आलोय गाईस.
देखो गाइस, हम 10 गिनेंगे, 10 तक फालूदा वाला आया नहीं, सॉरी, फिर इनका फालूदा कैंसल. 1
हा 2 3 4 5
आगे आगे 1 2 3 भाई जल्दी आ. ये 10 के अंदर आजा.
5
6 7 8 9 साडे माडे 10 आलेला आहे.
7 8 आ रहा है. नसीब नसीब लेके आएगा गाइस.
बाजूलाच होता तो, तो येणार होता म्हणून मग टाइम झाला. पण ठीक आहे, आता बघताय फालुदा. हे पटापट सांगा कुठला कुठला फालुदा पाहिजे, ते लाईन आहे बघा. रोज फालुदा, केसर फालुदा, बटरस्कॉच फालुदा, ब्ला. आधी क्या खाएगा?
नॉर्मल लेगा अपना रोज वाला.
नॉर्मल रोज फालुदा. सर्वेश ठीक है. आनंद कौन सा फालुदा लेगा?
सरू के लिए मैं स्पेशल रोज फालूदा देने वाला हूँ. रोज फालूदा, रोज फालूदा.
रोज
स्पेशल रबड़ी किधर के लिए रोज फालूदा या हाफ, तेरे लिए हाफ.
रोज फालुदा, रोज हाफ हाफ रोज फालुदा.
फुलचं बनवलंय सगळं.
नाही नाही, हाफ हाफ
नहीं भाई मेरे को केस.
फालुदा खाल्लेला आहे. सरू कसा आहे फालुदा?
सब निकालो, एकदम मस्त.
एकदम भारी. भाई तूने पिया की नहीं?
पिया ना, वही जो पिछले लास्ट टाइम जैसा लगा था.
कैसा लगा? लास्ट टाइम यायचा. आणि हा बघा याची जरा फाफालेली, याला अननोन नंबरवरून कॉल येतोय म्हणून. <laughs> कौशल कुणाचे पैसे बाकी आहेत?
इसलिए गाइस आईफोन मत खरीदो, ड्रॉबैक है.
<laughs> ना ना ट्रू कॉलर पे
ड्रॉबैक आईफोन का ड्रॉबैक और एंड्रॉइड का ड्रॉबैक का ऑपोजिट क्या है? लीस्ट इंटरेस्टेड, लीस्ट इंटरेस्टेड.
कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं. चलो बाय बाय गाइस, तो फिर मिलते हैं अगले वीडियो में. तब तक लेके tata bye bye, see you, take care. अगर अपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया रहेगा तो प्लीज जाके पहले सब्सक्राइब करिए और आज ये फालुदा खाने के लिए. तब तक लेके बाय.